नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज संपूर्ण बाजार संपत आला आणि आपण चेअरमन डेअरी फार्मवरती आलो. आज त्यांच्याकडे एकदम टॉप क्वालिटीची अशी पारडी आपल्याकडे उपलब्ध आहे चेअरमन डेअरी फार्मवरती आणि त्यांच्या भरपूर साऱ्या म्हशी होत्या, आता खरेदी विक्री झाला. आज आपल्याला यायला उशीर झाला आहे. बघू शकता म्हशीची तुम्ही उंची, लांबी, रुंदी, शिंगडी, पगडी आणि ही म्हैस आहे ना, ही खाली झालेली म्हैस आहे. तर आपण चेअरमन साहेबाकडे जाऊ आणि जाणून घेऊ हिची डिटेल्स. तोपर्यंत तुम्ही म्हैस पहा संपूर्ण बाजूने. ज्या म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध असतात, एकदम क्वालिटीच्या ब्रँडेड म्हशी असतात. म्हशीचा तुम्ही ठेका पहा, म्हैस आता सध्या खाली झाली आणि म्हैस एकदम मोठ्या मापाची, दुधाला पण जास्त चलन असा चेअरमन साहेबाकडे आपण जाणून घेऊ आता सध्या काय मार्केट चालू आहे, कसं मार्केट आहे त्या हिशोबाने चेअरमन साहेबाकडे आपण जाऊ आणि जाणून घेऊ या म्हशीचा काय रेट आणि किती म्हशी त्यांच्याकडे सध्या कसा बाजार अवेलेबल आहे. अं, जय श्रीराम चेअरमन साहेब.
जय श्रीराम, जय शिवराय.
जय शिवराय. अं, तर आपल्याकडे पार्टी शिल्लक आहे सध्या
अं, ही नाही विकली, ही पण.
दिलेली आहे का?
हो, ही पण दिली, पिळली ती पण.
आज किती किती म्हशी होत्या आपल्याकडे?
सहा म्हशी होत्या तो, सहाची सहा दिली.
सहा ते सहा दिल्या. अं, आपण ज्या पहिल्या पाच म्हशी दिल्यात, कुठे दिल्या ते?
अं, ते आज वेगवेगळ्या ठिकाणी गेल्या.
हा हा
एक मेंढा चालली अबे, एक दिली चालली मेंढा पुण्याला दिली.
मित्रांनो बघू पुण्याला दिलेली आहे का? मित्रांनो बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरून अशा प्रकारे क्वालिटी
आणि आता ही पण चालली, ही पण पिळून घेतली आपण.
कुठे दिली आपण ही?
अं, ही नाशिकवाल्याला दिली.
नाशिकवाल्याला दिली.
हम्म.
एकदम टॉप क्वालिटीची मोरा म्हैस आहे मित्र.
म्हैस पहा, म्हशीची पगडी बघा, ओरिजिनल सिंधन जातीची म्हैस
म्हैस बघा मित्रांनो, म्हशी आता खाली गेलेली आहे सध्या
खाली केलेली.
आणि म्हैस एकदम क्वालिटीची चेअरमन डेअरी फार्ममध्ये अशाच प्रकारे म्हशी उपलब्ध असतात. अं, तर कसं काय रेट आहे सध्या?
बांधा बांधा. हा रेट चांगले, आज बाजार घेण्यासारखे सध्या.
रेट कसं काय बाजारात? आता इलेक्शन चालू होतं, इलेक्शनच्या वातावरणात शेतकऱ्यांसाठी.
हा, इलेक्शनचं वातावरण असल्यामुळे ना आज जे बाहेरचं गिऱ्हाईक आलं नाही.
हा
आणि आज काय होऊ राहिले, जिथं जिथं चेकपोस्ट आहे तिथं तिथं गाड्या चेकिंग होऊ राहिले, त्याच्यामुळे आज जे लांबचं गिऱ्हाईक आहे का ते आज आलं आलं नाही.
हा हा हो हो
आणि मग आज जे थोडंफार जे आलं, आम्ही समजा उधारी जे नेहमीचे आपले संपर्क येते येतो.
हा पैसे चेकिंग होते. हा हा
का काल मला दोन दिवसापासून बऱ्याच गिऱ्हाईकांनी फोन केले, चेअरमन साहेब आम्हाला बाजारला यायचं आहे, पण असं असं पैशाचा प्रॉब्लेम येऊ राहिला. मग आम्ही काय केलं, काही फोनपेच्या माध्यमातून आणि काही आरटीजीएसच्या माध्यमातून अशा पद्धतीने आज पेमेंट घेतलं आणि आज म्हशी विक्री केली.
हा मित्रांनो बघू शकता आज म्हशी विक्री केला. आज आपल्या यायला उशीर झाला, आता पाच ते सहा म्हशी होत्या फार्मवरती आणि सगळ्या विक्री झाल्या.
आणि आज पूर्ण बाजारात आता सगळा बाजार म्हणजे हे झाला आता, म्हणजे बाजारच.
हा
आणि आज निवडणुकीच्या बऱ्याच प्रचार फेऱ्या वगैरे होत्या, त्याच्यामुळं आज थोडं गिरायकांचं प्रमाण कमीच होतं.
ही आपण जी दिली नाशिकला, ही केवढ्याला दिली?
एक बावीसला.
एक बावीसला.
हो,
मित्रांनो बघू शकता एक बावीसला म्हैस दिली. म्हैस एकदम मोठ्या मापाची.
म्हैस बघा, म्हैस प्युअर, तिची शिंगडी बघा, तिची हे बघा, लांबी रुंदी, म्हशीचा खालचा ठेका, पिळलेली म्हैस.
चेअरमन साहेब, दुधाला किती नंबर आहे?
हा, दुधात चौदा लिटरला बांधून दिली आपण, शंभर टक्के चौदा लिटर दूध दिली म्हैस.
दूध दूध चौदा लिटर. मित्रांनो बघू शकता चौदा लिटरला बांधून दिली आणि खाली तिच्या काय आपण बघितलं नाही, आपण चेअरमन साहेबाला विचारू. म्हशीचा ठेका बिका बघा आणि संपूर्ण म्हशी अशाच चेअरमन डेअरी फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल असतात.
अं, आपल्याकडे कायम स्वरूपात अशा म्हशी. चेअरमन साहेब, जर शेतकरी मध्ये आले तर खरेदी कर
भेटेल ना, मध्ये जरी आले ना आपले चेअरमन डेअरी फार्मवर म्हशी अवेलेबल असतात आणि मध्ये जरी आले तरी म्हणजे मध्ये म्हशी मिळू जाते, काय अडचण नाही.
हा, मध्ये जरी आले तर शेतकरी म्हशी मिळून जातील आणि म्हशी चेअरमन डेअरी फार्मवरती अवेलेबल असतात.
हो. आणि आपलं चेअरमन डेअरी फार्मचं वैशिष्ट्य जे चेअरमन डेअरी फार्मच्या नव्याण्णव टक्के म्हशी फेल जात नाही.
हो
चेअरमन डेअरी फार्मच्या म्हशीच एकदम आपण देतानीच गिराईक काय करू, शेतकरी वर्ग झाला, शेतकरी व्यापारी झालं, तो त्याचं कष्टातून आज तो हे करीत असतो धंदा. आपण त्यांना देताना माल चांगलाच माल द्यायचा, मग तो शेतकरी असो व्यापारी असो तो वेळोवेळी मग परत आपल्याकडे येतो.
हो, परत अं, येतात. आणि आपण जे आतापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय, अं, आपल्या क्वालिटीचंच नाव निघतं आपल्या.
क्वालिटी आपल्याकडं तुम्ही इथं दावणीवर येऊन बघितलं, आपले प्रत्येक वेळेस तुम्ही आले आपल्याकडं क्वालिटीचीच म्हैस असते.
हो, चेअरमन डेअरी फार्म म्हणजे क्वालिटीचा विषय आहे आणि क्वालिटीच देतात.
त्याच्यामुळं हा लगेच पैसे हा बाई हे नाही घेतला बाई,
हा का?
हे आमचे शेठ, हा बाई इकडे इकडे हे बाई आसिफ शेठ यांच्या माध्यमातून म्हैस घेतली.
अं, कुठले आहेत शेत?
जे घोडेगावचे जे यांचे वडील सरपंच, पण त्यांचे ते पाहुणे होते नाशिकचे, त्यांनी म्हैस घेतली सभाचे ते त्यांच्या माध्यमातून म्हैस
हा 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 चालेल. तर बघू शकता अशा प्रकारे.
एक नंबर म्हैस, प्युअर आजच्या बाजारातली एक नंबर म्हैस.
घेतली.
चेअरमन साहेब, कॉन्टॅक्ट नंबर?
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस हा माझा मोबाईल नंबर आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे मध्ये जरी कॉल केले शेतकऱ्याने तर मध्ये मला अवेलेबल असतोच आपल्या चेअरमन डेअरी फार्मवर.
हा, चालतंय, धन्यवाद.